स्वागत आहे आपले वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, शिक्षक भरतीचा अंतिम निकाल लागलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक विभागातील शाळेनुसार हा निकाल लागलेला आहे. तर इथे तुम्ही बघा, आपल्याला भरतीविषयी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे. हा जो निकाल आहे विदाऊट इंटरव्ह्यूचा निकाल आहे आणि इथे तुम्ही बघा अशा प्रकारची लिस्ट आहे, कुठं किती जागा उपलब्ध होत्या, कोणत्या कॅटेगरीच्या, त्याविषयी सर्वप्रथम इथं माहिती तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. आणि थोडंसं खाली आल्यानंतर टोटल जर म्हटलं तर एक हजार अठ्ठेचाळीस पेजेस आहे आणि यामध्ये जर म्हटलं तर इथपर्यंत तुम्हाला जागा समजून आल्या आणि ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे शिक्षक भरतीसाठी, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्याचं नाव, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर टेटला किती मार्क होते ते तुम्हाला इथे दिसेल, त्यानंतर टाईप दिसेल, ठीक आहे, पोस्ट कोणत्या पोस्टसाठी तुमचं सिलेक्शन झालं आहे, कॅटेगरी वगैरे आणि कुठं सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्हाला इथे दिसेल. तर ही संपूर्ण लिस्ट तुम्हाला आपल्या वाय बी डी अकॅडमी नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तिथून तुम्ही हे डाउनलोड करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. तर ही विदाऊट इंटरव्ह्यू ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे त्यांची लिस्ट आहे. इंटरव्ह्यूसाठी कोणकोणचं सिलेक्शन झालं आहे त्याची पण लिस्ट आपण टेलिग्रामला दिली आहे आणि त्यासोबत आपल्याला हिंदी, उर्दू या लँग्वेजसाठी कोणकोणत्या शिक्षकांचं सिलेक्शन झालं आहे त्याची पण लिस्ट आपण टेलिग्रामवरती उपलब्ध करून दिलेली आहे. सर्व तिथून डाउनलोड करू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकून देतोय. इथे तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार इथं आपल्याला प्रत्येक विभागानुसार विद्यार्थ्यांची नावांची लिस्ट इथं जारी झालेली आहे, जी की तुम्ही इथं बघू शकता. एकूण एक हजार अठ्ठेचाळीस पेजेस आहे. या एकाच पी डी एफमध्ये विदाऊट इंटरव्ह्यूवाले सर्व विद्यार्थ्यांची नावं दिलेली आहेत. ठीक आहे, या व्यतिरिक्त काय प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. लिस्ट डाउनलोड करण्यासाठी टेलिग्रामला जॉईन होऊन घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.